त्याच काळामध्ये एका रत्न जन्माला आलं, मल्हारराव होळकरांचा जन्म झाला. वाप गावामध्ये जन्माला आलेले मल्हारराव होळकर. दुष्काळ पडला आणि माईबाप होळ गावाला गेली. आता ही जातच अशी होती, मेंढरं चारण्यासाठी गावगाव फिरायला लागायचं. पण परिस्थिती बेताची आली, बिकट आली, पर्याय शिल्लक राहिला नाही. म्हणून खंडोजी होळकर आणि आई जिवाई आपल्या लेकराला घेऊन विरेगाव सोडलं, वापगाव सोडलं आणि त्या ठिकाणी होळगावीला आले. आणि वीरकर नावावरून आता त्यांचं होळकर आडनाव झालं. पण नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. व पोरगा 3 वर्षाचं झालं, मोठा हर्ष होता घरात, मोठा आनंद होता. दुडू दुडू पावलांना लेकरू बघायचं, तोत्रे बोल त्याचे बोल ऐकायचे. प्रचंड हर्ष होता, प्रचंड आनंद होता. नियतीला मान्य नव्हतं. वयाच्या 4थ्या वर्षात पोरानं पदार्पण केलं, मल्हार नाव ठेवलं आणि पोराच्या बापाचं अर्थात खंडोजींचं निधन झालं. बाई अबला झाली, माई विधवा झाली. जिवाईनं आता विचार केला, राहावं कसं, जगावं कसं, कारण संपत्ती होती, जनावर मोजता येणार नाही एवढी जनावरं होती. पण काय असतं, आपला करता घरातला माणूस गेला ना तर भावकी मात्र आपल्या टपून बसलेली असते. आणि तेच झालं. त्यावेळेस त्या जिवाईवरती भावकी टपून होती. अरे 3 वर्षाचं लेकरू होतं, कोण काय करेल काय होईल सांगता येत नाही. म्हणून जिवाईनं आपला भाऊ भोजराज बारगळांशी संपर्क साधला. त्यांना सांगितलं, दादा माझा लेक आहे, माझ्या लेकाला तू सांभाळ, दादा आम्हाला तू सांभाळ, आमच्या लेकराचं शिक्षण कर दादा, बाप तर गेलाय, मी त्याची आई आहे, पण इकडं काही खरं नाही दादा. खानदेशामध्ये भोजराज बारगळ तळोद्याला राहत होते. कदम बांडेच्या सैन्यात ते काम करत होते. 25 स्वरांचं पथक त्यांच्याकडे होतं. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, ताई तू चिंता करू नको, मी त्याचा मामा आहे, मी त्या पोराला सांभाळ करेल. माय बाप हो, जगाच्या इतिहासात तुम्ही वाईट मामा बघितले असतील, घातकी मामा बघितले असेल, भाच्याचा जीव घेणारे मामा तुम्ही बघितले असेल, पण इतिहासामध्ये एक भाचा घडवणारा मामा मात्र इतिहासामधून अलिप्त राहिला. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अरे तुम्ही कृष्णाचा मामा कंस बघितला, जो मामा मारायला टपला होता. तुम्ही रावणाचा मामा मारीच बघितला, तो मामा सुद्धा मारायला टपला होता. पण ज्या मामानं एका मुलाचं भविष्य घडवलं आणि पुढे चालून त्या मुलाने या भारताचं भविष्य घडवलं, असा भाचा घडवणारा भोजराज बारगळ मात्र इतिहासापासून वंचित राहिला. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. त्या भोजराज बारगळांनी मल्हारराव होळकरांना घेतलं. बघा नियतीनं किती क्रूर थट्टा केली. वयाच्या 11व्या वर्षी आईचं निधन झालं आणि पोरगा अनाथ झालं. काय करावं? आणि त्यावेळेस त्या कदम बांडेच्या सैन्यामध्ये 25 स्वरांमध्ये भोजराज बारगळांनी त्यांचा भाचा एक मल्हारराव त्याच्यामध्ये घुसडून टाकला, एक भासा घुसवला आणि बघता बघता हातात काठी घेणारं पोरग आता हातात तलवार घ्यायला लागलं, मनगट फिरवायला लागलं आणि मनगटाच्या जोरावरती लढाया करायला लागलं. वयाच्या 18व्या वर्षी त्यावेळेस पेशव्यांनी सुभेदारीची वस्त्रे दिली आणि वयाच्या 22व्या वर्षी 84 महालाचं राज्य, इंदोर, खानदेश आणि वऱ्हाड प्रांतातलं राज्य, स्वतंत्र राज्याचा कारभार मल्हारराव होळकर बघायला लागले. बघता बघता 84 महाल म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं महाराज तर एक महाल म्हणजे एक तालुका, एक परगणा म्हणजे एक तालुका, अशा 84 परगण्याचं राज्य भेटलं. आणि ते राज्य कधी भेटलं तर 1725 ला. 1725 ला राज्याचे स्वतंत्र सुभेदार झाले. योगायोग बघा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये 31 मे 1725 रोजी एका स्त्रीरत्नाचा जन्म झाला, एका स्त्रीरत्नाचा जन्म झाला या महाराष्ट्र.